परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल मराठा समाजाने 2 महिन्यांपासून सुरू केलेले साखळी उपोषण मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार स्थगित करण्यात आले आहे. 20 जानेवारी रोजी मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या तयारीसाठी साखळी उपोषण स्थगित करा अशा सूचना आल्या असून त्यानुसार परभणीतील साखळी उपोषण स्थगित करण्यात आले आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे समन्वयक किशोर रणेर, नितीन देशमुख, बाळासाहेब मोहिते आदींची उपस्थिती होती. यापुढे जिल्हाभरात गावोगावी जाऊन 20 जानेवारीच्या आंदोलनाची जनजागृती करण्यात येणार असल्याचं किशोर रणेर यांनी सांगितलं आहे. Balasaheb Ghike, MCN news, Parbhani.
Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज उपोषणाची सांगता होत आहे. कारण त्यांनी पुढचा वेळ हा इतका मधल्या वेळ 20 जानेवारीपर्यंतचा वेळ ग्रामीण भागामध्ये जाऊन जनजागृती करण्याकरता वेळ दिलेला आहे. आम्ही वारकरी मंडळाचा एक विभागीय अध्यक्ष या नात्यानं सर्व वारकरी मंडळाच्या महाराजांची बैठक घेणार मी आणि सर्वांना सांगणार कीर्तनाच्या माध्यमातून आपण जनजागृती करायची आणि लाखोच्या संख्येनं परभणी जिल्ह्यातून लाखोच्या संख्येनं, तसं महाराष्ट्रातून येणारी तर कोट्यावधी संख्या आहे, संख्येनं जास्तीत जास्त संख्येनं जायचं, हेच आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून सांगणार.